विद्यार्थ्यांनी आपल्याला आदर्श मानावे हीच आपल्या कामाची पोचपावती, माजी सभापती प्रदीप वाघ यांचे प्रतिपादन. वाशाला हायस्कूल या ठिकाणी केला गुणवंत विद्यार्थ्यांचा सत्कार. आम्ही गेल्या सात वर्षांपासून आदिवासी विकास हक्क संघर्ष समिती म्हणून तालुक्यातील सर्व आश्रमशाळा, हायस्कूल यातील दहावी आणि बारावीमध्ये चांगल्या गुणांनी उत्तीर्ण झालेल्या गुणवंत विद्यार्थ्यांचा सत्कार करत असतो. आज सत्कार करताना देण्यात येणारे प्रमाणपत्र अनेकांच्या घरात मला पाहायला मिळत आहे. याशिवाय जेव्हा आम्ही एखाद्या गावात जातो त्यावेळी ज्या गुणवंत विद्यार्थ्यांचा आम्ही सत्कार केला ती अनेक मुले भेटतात, आदराने जवळ येतात, सांगतात की तुम्ही आमच्या गुरुसमान आहात, तुम्ही आमचे आदर्श आहात. असं जेव्हा विद्यार्थ्यांकडून सांगण्यात येतं तेव्हा हीच माझ्या कामाची पोचपावती असल्याचं बघून मला समाधान मिळतं. याशिवाय सामाजिक काम करण्याचं बळ मिळतं. त्यामुळे फक्त विद्यार्थीच नाही तर पोलीस भरती झालेले, होमगार्ड, सेटनेट परीक्षेत उत्तीर्ण झालेले सर्वसामान्य शेतकरी यांचा सुद्धा आम्ही सत्कार करतो. याशिवाय मोखाड्यात शिक्षक दिनी एकही कार्यक्रम नाही झाला, मात्र आम्ही चांगल्या शिक्षकांचा सन्मान करून तो दिन साजरा केला आणि यामुळे काम करणाऱ्या प्रत्येकाला बळ मिळावं ही यासाठी संघर्ष समिती काम करत असल्याचं प्रतिपादन माजी सभापती प्रदीप वाघ यांनी केले. रयत शिक्षण संस्थेच्या वाशाळा हायस्कूल या ठिकाणी गुणवंत विद्यार्थ्यांचा सत्कार सोहळा कार्यक्रमात ते बोलत होते. यावेळी प्रमुख उपस्थिती म्हणून ग्रामस्थ जयपाल पाटील यांनी विद्यार्थ्यांना मार्गदर्शन करताना सांगितलं की अभ्यास करा, या दिवसात काम कराल, कष्ट घ्याल तर भविष्यात राजासारखं जीवन जगाल. आणि असंही त्यावेळी त्यांनी पत्रकारांशी रिपीट असं त्यांनी यावेळी सांगितलं. यावेळी पत्रकार हनीफ शेख यांनी विद्यार्थ्यांना मार्गदर्शन करताना सांगितलं की विद्यार्थी दशेत अभ्यासाकडे लक्ष देणं अतिशय गरजेचं आहे, कारण की भविष्य हाच अभ्यास हीच सवय आपल्याला मोठं बनवते आणि याशिवाय आज आपल्या आईवडिलांच्या स्वप्नांसाठी जगणं गरजेचं आहे. यामुळे कुठल्याही व्यसनाधीनतेकडे न वळता केवळ अभ्यास करायला हवा आणि त्यातूनच आपल्या सर्व इच्छा आकांक्षा पूर्ण होणार असल्याचं मत यावेळी त्यांनी व्यक्त केलं. या कार्यक्रमासाठी सामाजिक कार्यकर्ते नितेश गोंदके, किशोर भवारी उपस्थित होते. तर शाळेचे मुख्याध्यापक पाडवी सर यांनी सुंदर अशी प्रस्तावना करीत आत्तापर्यंतच्या शाळेच्या एकूणच कामकाजाचा लेखाजोखा मांडला. यावेळी मयूर भवारी, भूषण जाधव, अनुराधा झोंबाड या गुणवंत विद्यार्थ्यांचा प्रमाणपत्र, शाल आणि पुष्पगुच्छ देऊन सत्कार करण्यात आला. उत्तर महाराष्ट्र न्यूज नेटवर्कसाठी सौरभ कांबळे, पालघर.